एक परिचय देऊ, पण सरांनी फक्त परिचयमध्ये काय होता की आपलं नाव सांगा, आपलं एज्युकेशन सांगा, आपण कुठून आलात आणि आपला उद्देश काय आहे की हे भाषण. तर ते सुद्धा मला बोलण्याची हिंमत नव्हती आणि मी मनातल्या मनात एकदम हे होऊन गेले, केली मी हिंमत. नंतर हळूहळू सरांनी, मी सांगल की दोन महिन्याचा हा क्लास असतो आणि वैयक्तिक लक्ष देऊन प्रत्येकाकडनं सरांनी इतकं काही करून घेतलं की हा क्लास झाल्यानंतर मी पहिलंच माझं व्याख्यान दीड हजार मुलांसमोर केलं की, आणि ते पण की पंचावन्न मिनटं मी बोलले. नंतर ते बोलल्यानंतर आज मी आठ ते दहा हजार मुलांपर्यंत जाऊन आले. विद्यालय, महाविद्यालय, सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज सर्वांपर्यंत मी जाते. आणि त्यावेळेस मला तिथल्या शिक्षकांनी हा अनुभव सांगितला की मॅडम, आजपर्यंत आम्ही बऱ्याच जणांना बोलवलं, त्यावेळेस मुलं इतकी हालचाल करतात, इतके बोलतात की आम्हाला पाठीमागून जाऊन त्यांना खुणवावं लागते की गप्प बसा म्हणून, परंतु तुमचं व्याख्यान चालू असताना एकही मुलाने आवाज केला नाही, हालचाल केली नाही. खरंच म्हणजे की इतका प्रभाव ह्या भाषणातून त्यांना पडला. तर ह्याचं सगळं श्रेय गणेश पाटील सरांना जातं. मी म्हणाल की ज्यावेळेस आपण एखादं कार्य करतो, जर ते विधीपूर्वक केलं तर सिद्धी प्राप्त होती, तसं सर प्रत्येक कार्य हे विधीपूर्वक आपल्याकडनं करून घेतात. भाषणाचा आधी मध्य अंत कसा असावा हे फक्त ऑर्किड भाषण कलेमधूनच शिकावं असं मी म्हणेन. आणि त्यानंतर आपली एक टीम तयार होती. आमच्या क्लासमध्ये भरपूर जणांनी ॲडमिशन घेतलं होतं. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक आणि वैद्यकीय असे प्रत्येक क्षेत्रातल्यांनी त्याच्यात भाग घेतला होता. आणि मागच्या महिन्यामध्ये आम्ही गेट टुगेदर केलं तर प्रत्येकाला किती बोलून किती नाही की प्रत्येकाने आपल्या क्षेत्रामध्ये इतकं काही कामगिरी केली की आम्हाला वाटलं की आता दोन दिवस पुढच्या वेळेस आपल्याला गेट टुगेदर करावं लागेल. आणि प्रत्येकाने आवर्जून गणेश सरांचे खूप आभार व्यक्त केले. मी सरांना फोन करून पण सांगितलं होतं की सर तुम्हाला खूप दुवा भेटले, खूप आशीर्वाद तुम्हाला मिळते की प्रत्येकाने तुमचा आधी अभिनंदन म्हणजे आभार व्यक्त केले की सरांमुळं आज आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहोत. आणि मी तर असं म्हणाल की मी खूप इच्छा होती की माझ्या मनात जे आहे ते लोकांसमोर व्यक्त करायचं, बोलायचं, पण हिंमत होत नव्हती. आज मी सरांचं मागच्या वर्षीच अटेंड केलं तर मला एवढा छान अनुभव आला आहे की मी आज इतक्या लोकांसमोर जाऊन मी बोलू शकते. आज मी दहा हजार विद्यार्थ्यांना क्रॉस केलं आणि आजही मला खूप शाळेतून, गावातून मला व्याख्यानासाठी आमंत्रण येत आहे आणि मी ते यशस्वीरित्या पार पडत आहे. त्याचं श्रेय फक्त गणेश सरांना जातं की असं. आणि ह्या आपलं जे फॅमिली तयार होती आपली, त्याच्यामध्ये आपल्याला इतकं काही की सगळ्या क्षेत्रातले लोक असतात आणि खूप फॅमिली आपण कोणत्या क्षेत्रात गरज पडली तर आपल्याला ते मदत करतात आणि सगळे चांगले लोक असतात. म्हणजे आपलं व्यक्तिमत्व विकासही शंभर टक्के हे सर करून घेतात. आणि मी असं म्हणाल की माणसं, आपण म्हणतो की मनुष्याने सोन्यासारखं असावं, पण सोनं हे अंगावर घातलं जातं किंवा तिजोरीत ठेवलं जातं. मी म्हणाल माणसाने परिसासारखं असावं की ज्याच्या सानिध्यात जाऊन त्याचा परीस होऊ. आणि गणेश सर हे परीस आहेत आणि त्यांच्या सानिध्यात गेल्यावर हा प्रत्येकजण परीस होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि मी सर्वांना एक आव्हान करत की तुम्ही खरोखर इथं ॲडमिशन घ्या आणि आपलं व्यक्तिमत्व विकास करा. ज्या अर्थी तुम्ही इथं आलाय त्या अर्थी तुमच्या मनात काहीतरी आहे.
आणि तुम्हाला ते व्यक्त करायचं आहे समाजापुढं. तर मला वाटतं तुम्ही जर इथं ॲडमिशन घेतलं तर तुमचा हा वेळ नक्की शंभर टक्के सार्थकी लागला असं मी सांगते. आणि तुमच्या जीवनात तुमचे काही ध्येय आहेत, तुम्ही ह्या क्लासमधून ते क्लास अटेंड करून तुम्ही ते पूर्ण करताल हे शंभर टक्के नाही तर एकशे एक हजार एक टक्का मी तुम्हाला सांगते. आणि एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. आणि गणेश सरांचे मी पुन्हा पुन्हा खूप thanks a lot sir की तुमच्यामुळं आज मी इथं बोलू शकते. म्हणजे मी क्लासच्या पहिल्या दिवशी परिचय द्यायला सुद्धा माझी हिंमत नव्हती. मी म्हणजे कशाला सांगतात परिचय द्यायला, आम्ही आमचं करून घेऊ नंतर. म्हणजे आज मी हजार काय पहिलाच माझं व्याख्यान दीड हजार मुलांसमोर झालं आणि पंचावन्न मिनिटं मी बोलले, ते फक्त गणेश सर आणि गणेश सरांमुळं. सर पुन्हा एकदा तुमचे आभार व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना मी विराम देते. धन्यवाद.